नमस्कार मित्रांनो, आपण बिग बॉसच्या घरात जो आपला छोटा पुढारी आहे घनश्याम दरोडे, आपण त्याच्याबद्दल बरेचसे छोटे छोटे असे मीम्स बघत असतो, त्याच्या हायटीवरती बरेचसे कमेंट्स करत असतो किंवा मग काय करत असतो. पण आज तर त्यांनी हद्दच केली, म्हणजे तो स्वतःहूनच असं काहीतरी कंटेंट प्रोव्हाइड करतो की ज्याच्यावरती आपण हसलं पाहिजे किंवा आपण त्याच्यावरती बोललंच पाहिजे. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे की तो निकीची सँडल म्हणजे ती हीलवाली जी सँडल आहे ती घालून, ते घालायचा प्रयत्न करून तो रॅम्प वॉक करतोय निकीचा हात धरून. आता काय बोलावं आता त्याला, त्या घरातल्या आतमधले कंटेस्टंटला पण हसायला येते. ते म्हणतात ते बाई हा छोटा पुढारी, हा पुढारी हा काय करतोय, त्याचंच त्याला समजत. ती जी ती आपली कोण नॉमिनेटेड कंटेस्टंट जी सगळ्यात खाली आहे तीही हसतीये, तीही हसती, योगिताही हसतीये आणि ती आपली अंकिताही हसतीये. म्हणजे आता बोलावं काय त्याला, तो रॅम्प वॉक करायला लागलाय. अरे बाबा तू छोटा पुढारी आहे ना, त्या निकीचं एवढे चमचेगिरी करतोय, त्या निकीने त्याला चल हट बावळट बिवळट एवढं सगळं काही बोलली तरी पण तो त्यांचीच चमचेगिरी करतोय. अजून एक आपल्याला त्याचा एक प्रसंग आपल्याला बघायला मिळाला की इरिना आणि वैभव हे दोघं जणं पण फळ्यावरचं जे नावं आहेत ती वाचत होती. म्हणजे इरिनाला तो वैभव शिकवत होता की फळ्यावरची जी पण नावं आहेत तो तो वाचून शिकवत होता की कसं काही आहे. हा आला बाई परत मध्ये, हा परत आल्याच्या नंतर हा परत वैभवला म्हणला की अरे हे असं नाही, असं वाचायला सांग. तर इरिना तिथं इतकी इरिटेट झाली, इरिना तिकडून उठून निघून गेली. वैभव त्याला म्हणला की तुला मध्ये यायची गरज काय होती. तिथंच त्याला समजून घ्यायला पाहिजे की आपली माणसं कोण. आपण वारंवार त्याला तेच सांगतोय की त्या छोट्या पुढारीला समजलं पाहिजे, त्या निकीच्या पुढं पुढं नाही केलं पाहिजे चमचेगिरी. बाबा तुला बाहेर आल्याच्या नंतर ती तुला आता जाऊ द्या, आता काय बोलायचं, आता ते शब्द तुम्ही कमेंट करून सांगा, ते तुला ते पण देणार नाही. हां, पण त्यांनी ते त्याला लक्षात घेतलं पाहिजे. इरिना आणि वैभव तिकडे इरिटेट झाले बिचाराला. तो मला वाटतं तो ग्रुप त्यांनी सोडला पाहिजे आणि त्याने आपल्या माणसांच्या ग्रुपमध्ये आलं पाहिजे. आधीच आपल्या माणसांचा ग्रुप आधीच मोठा आहे, अजून एक तो छोटा पुढारी आला त्यांच्या ह्याच्यामध्ये तरी तो इकडून तिकडून घुसळून मिसळून जाईल, काय कळायचंही नाही. तर तुम्हाला काय वाटतं छोटा पुढारीबद्दल, छोटा पुदिनाबद्दल तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.